सातबारा कोरा चक्काजाम आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी दिव्यांग राज्यमंत्री तथा माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात चोवीस जुलै गुरुवार रोजी शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग, अपंग, निराधार, मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासह अनेक मागण्यांसाठी नांदेडमधील पिंपळगाव फाटा येथे चक्का जाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जाती, धर्म, जात-पात, पक्ष बाजूला ठेवून सर्वजण आंदोलनात सहभागी झाल्याचे चित्र दिसले. आपण सर्वांनी शेतकरी म्हणून लढायचा आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तसेच सर्व मागण्या मंजूर न केल्यास गांधी जयंतीच्या दिवसी भगतसिंगचे रूप घेऊन मंत्रालयात गेल्याशिवाय राहणार नाही, असे प्रहारचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल देशमुख कल्याणकर यांनी यावेळी बोलताना सांगितले.
प्रहार संघटनेचं नसून हे समस्त शेतकरी बांधवांचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो, शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी प्रहार थोडंसं बाजूला ठेवून शेतकऱ्यांचा आवाज कसा तेवत ठेवता येईल म्हणून शेतकरी आंदोलन पुकारलेलं आहे.
काय मागणी
मागण्या शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करा कोरा करा ही मागणी आपणही सगळ्यांनी बघितलेला आहे. आपल्याकडं कदाचित मागच्या बातम्या आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक स्टेजवर सगळ्यांना सांगितलेलं आहे किंवा आम्ही तुमचा सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू. मग आता कुठं तुमचा वादा कुठं गेला? म्हणून हे वादा जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या लक्षात त्यांची मेमरी मला वाटतं थोडीशी शेतकऱ्याच्या बाबतीत ढिली झालेली आहे. ती मेमरी टाईट करण्यासाठी बच्चूभाऊंनी हे लढा उभा केलेला आहे. आणि समस्त शेतकरी बांधव या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, भाजपासहित पक्ष लोक आहेत, त्यांच्या सत्ताधाऱ्याचे लोक आहेत, शिंदे गट असेल, भाजपा असेल, अजितदादा असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, सगळ्याच गटातले लोक, शेतकरी संघटना असेल, विविध पक्षी असतील, सगळ्यांच लोकांचे इथं या ठिकाणी समावेश आहे.
पुढचं पाऊल काय राहणार आहे? काय इशारा देणार आहात का?
पुढचं पाऊल दोन ऑक्टोबर जाहीर केलेलंच आहे बच्चू कडू साहेबांनी. या आंदोलनामधून सरकारनं जर काही बोध घेतला आणि शेतकऱ्यांचा सातबारा जर कोरा केला तर पुढलं आंदोलन थांबत, आणि जर त्यांनी आंदोलन सातबारा नाही कोरा केला, शेतकऱ्याबद्दल कुठलीच भूमिका घेतली नाही, आमच्या दोन तीन मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात, नाही तर दोन ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगाचं रूप घेऊन मंत्रालयामध्ये गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं नक्की.